इचलकरंजीतील श्री काळा मारुती मंदिर वर्धापन दिन कार्यक्रमाच्या मुख्य दिवसाचं औचित्य साधून तब्बल नऊशे किलो फुलांनी मंदिर सजवण्यात आलं. मंदिर आणि गाभाऱ्याची फुलांनी केलेली आकर्षक सजावट सर्वांचं लक्ष वेधून घेतीये. वर्धापन दिनानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू असून दिवसभर श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती.
इचलकरंजीतील श्री काळा मारुती मंदिर सुमारे दोनशे वर्षापूर्वीचं संस्थान काळातील मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हनुमानाची मूर्ती दक्षिणमुखी असून उजव्या हातात संजीवनी, डाव्या हातात गदा असलेला नवसाला पावणारा मारुती अशी ख्याती आहे. श्री काळा मारुती आरती भक्त मंडळाच्या वतीनं या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम सुरू आहेत. यामध्ये दररोज दुपारी मराठी श्री रामचरित मानस रामायणाचा सामुदायिक संगीत पारायण सोहळा स्क्रीनद्वारे होत असून सायंकाळी गर्दी वाढत आहे. मार्गशीर्ष पंचमी हा मंदिर वर्धापनाचा मुख्य दिवस असल्यानं तब्बल नऊशे किलो फुलांनी मंदिर, गाभारा आणि मंदिर परिसरातील देवतांच्या लहान मंदिरांचीही सजावट करण्यात आली आहे. यासाठी परिसरातील सुमारे तीनशे पन्नास भक्तांनी फुलं ओवण्याची सेवा केली. त्याचबरोबर मंदिराच्या सभागृहात प्रभू श्रीराम यांची आकर्षक रांगोळीही साकारण्यात आली आहे. वर्धापन दिनानिमित्त चोवीस डिसेंबरपर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, समितीचे अध्यक्ष नंदू पाटील, उपाध्यक्ष मनोहर हिराणी, दत्तात्रय मेटे, देवराज जोशी, मारुती देशिंगे, श्रीकांत टेके, गोविंद सोनी, धीरज होगाडे परिश्रम घेत आहेत.